आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचारी सेवा नियमावलीत महत्त्वाचे बदल, सरकारने मोठा घेतला निर्णय 31 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य शासनाने आपल्या आधिपत्याखालील कर्मचाऱ्यांसाठी लागू असलेल्या सेवा नियमावलीत काही महत्त्वाचे बदल केले असून या नव्या नियमाचा परिणाम शासकीय कामकाजाच्या कार्यपद्धतीवर आणि कर्मचाऱ्यांच्या सेवाशर्तीवर होणार आहे. टेबल कंटेंट्स: सेवा नियमात बदल का? बदल झालेले महत्त्वाचे मुद्दे, कर्मचारी संघटनाचा प्रतिसाद. सेवा नियमात बदल का? राज्य सरकारकडून कार्यक्षमता वाढविणे, प्रशासकीय प्रक्रियांना गतिमान करणे व नव्या युगातील गरजानुसार कर्मचारी धोरण बदलणे ह्या हेतूने ही सुधारणा करण्यात आली आहे. अनेक कर्मचारी संघटनांनी ह्याबाबत सरकारकडे वेळोवेळी पाठपुरावा केला होता. बदल झालेले महत्त्वाचे मुद्दे. बदलीसंबंधी स्पष्टता. आता कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रिया अधिक पारदर्शक व संगणकीकरण पद्धतीने होणार. जिल्हा व विभागीय बदल्यांसाठी ऑनलाईन अर्ज सक्तीचा करण्यात आला आहे. व सेवा मुदत व वयोमर्यादा. काही संवर्गातील सेवानिवृत्त वयोमर्यादेत बदल केला गेला असून विशिष्ट पदावरील कर्मचारी 62 वर्षापर्यंत सेवा देऊ शकतील. मात्र यासाठी कार्यक्षमतेचा आढावा घेण्याची अट ठेवण्यात आली आहे. शिक्षा व निलंबन प्रक्रिया. सेवादोष किंवा गैरव्यवहार संदर्भातील शिक्षा प्रक्रियेला आता ठराविक वेळमर्यादा असणार. निलंबनाच्या कालावधीत आता वरिष्ठ अधिकाऱ्यांची नियमित पुनर्परीक्षा सक्तीची. कर्मचारी संघटना प्रतिसाद. राज्य कर्मचारी महासंघाने ह्या नव्या बदलांचा स्वागत केले असले तरी काही अटीबाबत नाराजही व्यक्त केली आहे. शिस्तभंग प्रक्रियेत वेळमर्यादा योग्य आहे, मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मनमानी निर्णयांना चाप कसा लावणार, असा प्रश्न संघटनांनी उपस्थित केला आहे. अंमलबजावणी कधीपासून? महाराष्ट्र स्टेट एम्प्लॉई रूल्स ही सुधारित नियमावली 1 ऑगस्ट 2025पासून सर्व विभागामध्ये लागू होणार असून राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांना याबाबतचे परिपत्रक आधीच जारी करण्यात आले आहे. राज्य कर्मचारी सेवा नियमात करण्यात आलेले हे बदल आधुनिक प्रशासनाच्या दिशेने एक पाऊल मानले जात आहे. यामुळे कर्मचारी कामकाज पारदर्शक होण्यास मदत होईल. मात्र ह्या अंमलबजावणीची काटेकोर पाहणी गरजेची ठरणार आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.